Bhakti Babar ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मी भक्ती स्वागत करते. आणि दसऱ्याचं काम चालू आहे. काल सकाळपासून मी दसरा काढत आहे, तर घरातला बऱ्यापैकी दसरा माझा किचनमधला झाला आहे. तर आज ऊन पडलंय, हे बघा खिडकीतून छान असं ऊन पडलंय. तर हे घरातलं असंच ठेवते मी दुपारपर्यंत. आणि आता मी विचार करते कपडे धुवायचा, आणि इथं मी कपडे काढलेले आहेत. तर चला आज आपण पहिला दणका कपड्यावरती करूया. त्याला शाळेमध्ये पाठवलं आवरून, तर जास्त काय नाही आज त्याला शेंगा चटणी आणि चपाती दिली. त्याला खूप आवडते शेंगा चटणी. आणि सोबतच दोन शेंगा गुळ शेंगदाण्याचा लाडू बनवून दिला. आणि लाडू काय करते दाखव.
आज माझं 2 किलो वजन कमी झालेलं आहे. थोडंसं तरी गडबड होत आहे डाएटमध्ये.
लाडूचं पण चटणी चपाती खाऊ चालू आहे इथं. हां घ्या, ते पाणी काढले मी, तर कपडे आता निरम्यात घालूया.
आता दसऱ्याचं कसं आहे, कपडे धुवायचे म्हणून धुवायचे. माझे अजिबात कपडे घाण नसतात, कारण आम्ही असतो दोघं तिघं, तीही वरच्या मजल्यावर, घाण जास्त होत नाही. आणि मेन म्हणजे ना लाडूमुळं माझं सारखं धुवायचं चालू असतं. एक झालं का एक, एक झालं का एक, महिनाभर माझी फेरी चालूच असते. एक दोन दिवसाला, एक दोन दिवसाला माझं अंथरूण असतं म्हणजे असतं बाहेर दोरीवर वाळायला घातलेलं. आणि मला थोडं जरी वाटलं की घाण झालं आहे, दूध सांडलं आहे किंवा शू केलं आहे, मी लगेच त्याला ना आंघोळ झाली की लगेच बकेटामध्ये भिजवते आणि कपडे धुवायच्या अगोदर धुवून टाकते. सगळ्यात अगोदर धुवून टाकते, दिवसभर सगळे कामं करते आणि सगळ्यात शेवटी परत काढते. आणि असं माझं कंटिन्यू छोटं बाळ असल्यामुळं आतरून पांघरून धुवायला असते. पण आता एक ही कसं पद्धत आपली पारंपरिक पद्धत, आणि तसं तर घट गावाकडंच बसणार आहेत, पण तरी घराची स्वच्छता केलं पाहिजे. हे घर काय ते घर काय एकच आहे, आम्ही शाळेसाठीच आलो आहे. तर इथं कपडे माझे कमी आहेत, अर्धे गावाकडे आहेत आणि अर्धे इथं आहेत. अर्धे गावाकडे बेडमध्ये आहेत, जे की मी धुवून ठेवलेले आहेत उन्हाळ्यामध्ये, पण ते पण धुवायचे आहेत काढून ऊन पडलं की. तर सगळे मी अगोदर निरम्यामध्ये भिजवून घेतले व्यवस्थित. भिजले म्हणजे मग इथं काय आहे, छोटंसंच बाथरूम आहे, एकच माणूस त्यामध्ये उभा टाकू शकतं. तर मी आता काय करणार आहे, सगळे फक्त तुडवून 3-4 वेळा पाणी चेंज करून काढणार आहे, मस्त असं धुवून. बडवायला येत नाही इथं, खूप छोटं बाथरूम आहे, दगड नाही, त्यामुळं म्हणलं की तुडवूनच काढायचं.
इकडं उभा, इकडं उभा, इकडे इकडं.
आमच्या ना गच्चीवरती पण कपडे धुवायची सोय आहे बरं का, नाही असं नाही, पण मी गेलं ना माझ्यासोबत सम्राटही येतो. इथं कसं मी आतमध्ये दार लावून कपडे धुवत आहे, म्हणजे जरी मी बाथरूममध्ये असले तर तो रूममध्येच आहे, काहीतरी करतोय. वर गेले मी आणि मी कपडे धुवायच्या नादामध्ये, आणि अगदी छोटंसं ही आहे साईडनं आणि ग्रिल पण छोटीच आहे, म्हणून मला खूप भीती वाटते सम्राटला वरती घेऊन जायची. त्यामुळं म्हणलं चला, कसं आहे माहिती आहे का, मी जर आता कोरडे कपडे घेऊन गेले असते तर मला वर खूप खूप सोपं गेलं असतं, वरच धुवायचं आणि पटकन वरच वाळायला घालायचं. पण मी नाही गेले. इथं आता मला थोडं जडच पडणार आहे घेऊन जायला, पण ठीक आहे. आणि मी आता घोंगडं आणलं आहे बरं का, आमच्याकडं घोंगडं पण आहे. जेव्हा आम्ही बाळूमामाला गेलो होतो ना, गेल्या वर्षीच्या मे महिन्यामध्ये त्यावेळेस मी हे घोंगडं घेऊन आले होते, म्हणजे आहुनं घेतलं होतं. आम्ही तिथं राहिलो होतो, मुक्काम केला, आम्हाला उशीर झाला. मग आम्हाला तिथं काही झोपायला नव्हतं, लेकरांना झोपवायला जानू पण होते आमच्यासोबत, समर्थ सम्राट खूपच छोटा होता, त्यामुळे आम्ही काय केलं होतं, नवीनच घोंगडं घेतलं होतं. मग तेव्हापासून घोंगडं ठेवले. गावाकडे बी घोंगडं आहे आमच्या आणि इथं पण घोंगडं आहे. आणि लाडूला बघा ना, जो एवढा तुळतुळ होतोय ना, आई पाण्यामध्ये खेळते आणि मला पाण्यामध्ये खेळायला येऊ देत नाही, त्यामुळे तो इथंच घुटमळतो, इकडून इकडं इकडून इकडं. मी जर त्याला बोलवलं ना, तो पहिल्या 2 मिनिटातच पूर्ण डोक्यापासून भिजून जाईल. आणि वातावरण एवढं खराब आहे आमच्याकडं, धो धो पाऊस, आजारी पडायची मला खूप भीती वाटते पोरांची. असं कपडे तुडवताना ना मला लहानपणीची आठवण आली. आई जेव्हा कपडे धुवायला लागायचे ना, इतकं धुवायचं ना, आम्ही छोटं रुमालसुद्धा घरात ठेवत नव्हतो, सगळं धुवून वाळू घालतात. तर माहेरचं एक पद्धत थोडीशी दसरा काढायची वेगळीच आहे आणि सासरची कशी आहे जरा थोडीशी छिंत्री पिंत्री आहे बरं का. असं डीपमध्ये दसरा नाही येत काढत, फक्त स्वच्छता म्हणून एक स्वच्छता करतात. आपल्याकडं माझ्या माहेरी कसं आहे, एकसुद्धा कपड्याचा तुकडा घरामध्ये न धुतं ठेवायचं नाही आणि जे धुतलं आणि वाळू घातले त्याला पुन्हा आंघोळ केल्याशिवाय काढायला जायचंच नाही असं. पण इकडं तसं नाही, असू दे आता, जिकडले तिकडली पद्धत ज्याची त्याची वेगळी वेगळी. आणि आता इथं ना कचा कचा तुडवूनच मी काढत आहे पाणी बदलू बदलू. असंही कपडे खूप स्वच्छ निघतात. आणि हे सोलापुरी चादरं आहेत ना कच्च्या दोऱ्याचे, त्यामुळे तर खूप लवकर. आणि हे काळं कुट्ट पाणी, हे घाण नाही बरं का, घोंगड्याचा कलर जातोय तो, तसं ते नवीनच आहे, त्याचा जास्त वापर पण होत नाही आमच्या घोंगड्याचा. पण काय माहिती मेंढीच्या केसाचं तर असतं ते, पण त्याचा कलर म्हणजे बहुतेक त्यामध्ये कलर मारलेला असेल, त्यामुळं काळा कुट्ट कलर जातो. आणि लाडूचा जीव ना तुळतुळ होते, सारखा कॅमेऱ्याच्या समोर येते.
नको राहू दे.
बंद कर. जितके कपडे धुतलेत चला गच्चीवर घेऊन. हे बघा बकेट.
कडक ऊन आलंय, त्यामुळं आपलं 12-1 वाजेपर्यंतच अंथरूण पांघरून वाळणार आहे. तर ताईनंही अंथरूण पांघरून धुवून टाकलेलं आहे, वरती आणून ठेवलं टबमध्ये. वाळायला घालायचं त्यांचं बाकी राहिलं आहे.
अजून 10 मिनिट झालेत, माझे सगळे मोठे कपडे झाले. काय धुवू? हां धुते. वाळू पण घालून झालं, वरती गच्चीवरती घातले, पूर्ण अंग भिजले. आता चला किचनमधलं बघूया.
मोठे कपडे धुवून खूप भूक लागले, 10:30 वाजलेत. तर चला नाश्ता बनवूया. नाश्त्यात काय बनवते दाखवते. दसरा काढत काढत पोटपूजा पण केली पाहिजे. तेल गरम झाले, त्यामध्ये मोड आलेले मूग. तेल म्हणजे अगदी 2 ते 3 थेंब निमित्ताला. चिमूटभर मीठ, आता कुठं भरणीला जाऊ तिखट हुडकायला, हीच थोडी चटणी टाकते, शेंगा चटणी, तसंही मला खूप आवडते. गॅस बंद. वरून लिंबू. आणि माणसांचं कसं आहे, म्हणजे माझं भूक लागली का सगळं गोड लागतं.
नाश्ता झाला, लाडू पण उठलाय, तर चला वर जाऊन एकदा कपडे बघून येऊ. ये चल, चलो. भंगारच्या इतक्या गाड्या फिरलायत ना, त्यांना माहिती आहे दसऱ्यामध्ये भंगार भरपूर निघतं.
मस्त असं ऊन पडले, कपडे वाळतायत.
तर चला कपडे पलटी मारूया.
इकडं बघेल तिकडं गच्चीवर ना आज कपडे दिसले वाळायला घातलेले, कारण ऊन खूप दिवसानंतर पडले, त्यामुळे भरपूर लोकांनी कपडे धुतले कपडे. काय रे बाळ, तुझं तुझं बीव वाळलं का? जिधर देखो उधर कपडे. दसरा खाली जाऊ. कपडे तर छान असं वाळलेत, त्यामुळे जरा मनाला समाधान वाटलं. वाळतात का नाही, दसऱ्याचं मेन टेन्शन असते कपडे. चलो आ जाओ. काल 18 तारीख होती, इतका पाऊस पडलाय आमच्या गावाकडं काय सांगू. एका रात्रीमध्ये ना आमची विहीर पूर्ण गच्च भरली. आहोने मला व्हिडिओ करून पाठवलाय आणि मी स्टेटसला ठेवले. सगळेजण विचारतात इतका कसं काय पाऊस पडला. लय पाऊस पडलाय, गाव तळं विहिरी, रात्री सगळं रोड बंद. आहो रात्री दुकानामध्येच थांबले, घरी गेलेच नाहीत. इतका पाऊस पडलाय आमच्याकडे भरभरून पाऊस. पाऊससाठी लोक वाट बघत होते, पण ह्या वर्षीचा ना नवरात्रीमध्ये इतका भयंकर पाऊस पडलाय, बापरे. मी व्हिडिओ जोडते पुढे, तुम्ही पण बघा की आमच्याकडे खरंच किती पाऊस पडलाय.
तुमच्याकडे पडलंय बस पाऊस?
आमच्याकडे नाही, आमचं फक्त दोन घरी नाही का?
बोला की. पहिले जुनी वाट तयार होती बघ.